ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त आता एकदम थरारक एपिसोडमध्ये प्रियाला शिक्षा तर झाले, प्रिया आणि साक्षी या दोघींना पण शिक्षा झालेली आहे. पण त्याच वेळेला जाता जाता साक्षीच्या तोंडून निघालेल्या एका सत्यामुळे खूप मोठा खुलासा सुभेदार किल्लेदार यांच्या समोर झालाय. रविराज आणि पूर्णाजी यांना आता सायलीचं सुद्धा सत्य समजलंय. सायलीबद्दलचं सत्य काय समजलंय, या सगळ्यामध्ये खोटारड्या प्रियाचं भांडं कसं फुटलंय आणि सगळ्या सुभेदारांनी एक साथपणे आता इकडे सायली आणि रविराज प्रतिमा यांची टेस्ट डी एन ए करण्याचा निर्णय का घेतलाय, नक्की काय झालंय कोर्टाच्या शेवटच्या सेशनमध्ये आणि सायलीला कसा न्याय मिळालाय आणि त्याचबरोबर अश्विनने प्रियाचं कसं थोबाड फोडलंय, सगळं सगळं. आता कोर्टाने पंधरा मिनिटाचा ब्रेक दिलेला असतो. ब्रेक दिल्यावरती या ब्रेकमध्ये आता इकडे साक्षी आणि प्रिया या दोघीजणी एकत्र येऊन नक्की आता हे सगळं कसं निस्तरायचं याची चर्चा करणार असतात आणि अर्जुनला याचा अंदाज असतो. त्यानंतर पंधरा मिनिटासाठी कोर्ट तहकूब झाल्यावरती रविराज बाहेर येतात आणि रविराज आता विचार करायला लागतात, नाही नाही काहीतरी गडबड आहे आणि ते अर्जुनची भेट घेण्याचं ठरवतात की अर्जुन या सगळ्यामध्ये असं का वागतोय, तो असं का करतोय की ज्याच्यामुळे आता इकडे आपल्याला त्रास होईल किंवा तन्वीला तो अशा प्रकारची वागणूक का देतोय हे रविराजांना कळत नसतं. त्यामुळे रविराज त्याची भेट घेतात आणि अर्जुन काय चाललंय यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर तू एक फक्त काम कर, पंधरा मिनिटाच्या ब्रेकमध्ये तन्वीवरती लक्ष ठेव, तन्वीवरती लक्ष ठेवल्यावरती तुला समजेल की मी का असं बोलतोय ते. असं म्हटल्यावरती मग आता रविराज प्रियाकडे पाहतात आणि ते सांगतात, तू काळजी करू नकोस, हे बघ काहीतरी याच्यातून सोल्युशन निघेल, तू खून केला नाहीस याचा विश्वास आहे मला, पण तू खरं काय ते बोल. प्रिया विचार करते, अरे ए मूर्खा, मी खरं जर का बोलले तरी सुद्धा मीच अडकणार आहे, मी जरी खून केला नाही तरी खून करणाऱ्याला मदत केले त्यामुळे मला पण अडकायचं नाहीये आणि साक्षीचं नाव घेऊन मला सुद्धा तोफेच्या तोंडी जायचं नाहीये, असा ती विचार करते. आणि त्यानंतर रविराज आणि इकडे कुसु सुमन आणि त्याचबरोबर आता इकडे नागराज उभे असताना प्रिया तिकडून निघून जाते. प्रिया विचार करते की पहिलं साक्षीची भेट घेते, नक्की आता दोघींनी मिळून कोर्टामध्ये पुढे काय बोलायचं याची आपल्याला हे करायला पाहिजे. त्यानंतर प्रिया निघून गेल्यावरती अर्जुनने जे रविराजांना सांगितलेलं असतं, रविराज म्हणतात मी सुद्धा आलोय, मी या सगळ्यामध्ये आता वॉशरूमला जाऊन आलो, असं म्हणत ते आता तिकडून निघतात. ज्या वेळेला रविराज तिकडून निघतात, इकडे आता पत्रकारांनी सगळीकडे एकच धुमाकूळ झालेला असतो की जी काही या केसचा प्रकरण निकाल लागलेला आहे तो केसचा निकाल आता काय लागणार, दोघी दोषी आहेत का, नक्की कोण खुनी आहे, साक्षी निर्दोष आहे का. त्याच वेळेला लगेचच प्रिया साक्षीकडे येते. साक्षीकडे आल्यावरती प्रिया सांगायला लागते, काय चाललंय तुझं? तू या सगळ्या प्रकरणामध्ये मला का अडकवती आहेस? साक्षी सांगते, अगं मी कुठे तुला अडकवते, तू मला अडकवलंस, तू माझं नाव घेतलंस. यावरती प्रिया म्हणते, तू आधी खोटं बोललीस, तू सुरुवात केलीस. तू जर का सुरुवात केली नसतीस कोर्टामध्ये तर मी नसते सुरुवात केली, माझ्यावरती खुनाचा आरोप आणतेस. त्यावरती प्रिया सांगते, हे बघ मला माहित नाहीये दामिनीचा काय प्लॅन आहे ते. यावरती आता इकडे प्रिया सांगते, जर मी अडकले तर मी तुला पण अडकवणार, ही गोष्ट तुला पण माहिती आहे आणि त्यामुळे तू माझ्या वाटेला जाऊ नकोस, मी तुझ्या वाटेला जात नाहीये. एक काम कर, कोर्टामध्ये आता इकडे आपण जे पहिलं स्टेटमेंट दिलं होतं तेच बघू, ते फोनचे लोकेशन किंवा ते बाकी काय सगळं हे जे काही आहे ना या सगळ्या गोष्टी सोडून दे. आपण आता कोर्टामध्ये सांगूया की आम्हाला दामिनी देशमुख यांनी अडकवलंय, काय वाटतंय तुला? यावरती साक्षी सांगायला लागते, मला पण आता योग्य वाटतंय तू काय म्हणतेस ते. दामिनी ही आपली मदत करतीये का? मला नाही वाटत की दामिनी आपली मदत करते, दामिनी तर आता या सगळ्यामध्ये त्यांचीच मदत करते असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग या दोघींचं ठरतं की काही झालं तरी कोर्टामध्ये सांगायचं की आमचं आधीचं स्टेटमेंटच खरं होतं. यावरती साक्षी म्हणते, अगं पण माझं लोकेशन. यावरती प्रिया म्हणते, ते बघू नंतर काय करायचं ते, पण कोर्टामध्ये जर का आपण दोघींनीच आपला गुन्हा कबूल केला तर आपल्यावरतीच प्रकरण शकेल आणि दामिनी भाव खाऊन जाईल. असं म्हटल्यावरती दोघींचं ठरतं की कोर्टामध्ये आता खरं सांगायचं. पण त्याच वेळेला इकडे आता हे सगळं रविराज ऐकत असतात. रविराज या सगळ्यामध्ये आता ऐकत असताना या दोघी जणी जे काही बोलत असतात की आता हे बघ सगळं खरं म्हणजे मी खून केलाय, पण तू मला मदत केलेली आहेस खुनाच्या रात्री, त्याचबरोबर तू खोटी तन्वी म्हणून तुला आतमध्ये प्लॉट केलेला आहे आणि ते सुद्धा मी सगळं सत्य सांगेन ना समोर. असं म्हटल्यावरती रविराज हे ऐकतात आणि रविराजांना कळतं, नाही नाही आत्तापर्यंत मी ज्या पर्यावरती किंवा ज्या तन्वीवरती माझा विश्वास ठेवला ती मुळातच तन्वी नाहीये, तर ती हे नाटक नक्कीच करू शकते. आता मात्र कोर्टामध्ये ज्या वेळेला पुन्हा पंधरा मिनिटाचा ब्रेक, त्यावेळेला आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, सांगा मला सगळं सांगा खरं. यावरती मग आता साक्षीला तो सांगतो, तुम्हीच खून केलात, माझ्याकडे पुरावा आहे. यावरती आता इकडे रविराज म्हणायला लागतात, हो हिनेच खून केलेला आहे, माझ्याकडे सुद्धा पुरावा आहे, आता ह्या ब्रेकमध्ये मला पुरावा सापडलाय. आता प्रिया सटपटते, तिचा प्लॅन लगेचच फेल होताना तिला दिसतो. म्हणजे काही झालं तरी सुद्धा आत्तापर्यंत आपल्या बाजूने आपले वडील आहेत हे तिला ठाम जो विश्वास असतो तो कुठेतरी डळमळीत व्हायला लागतो. आणि प्रिया विचार करते, नाही नाही हे काय चाललंय माझ्यासोबत, असं नाही होऊ शकत, बाबा बाबा काय बोलताय. यावरती रविराज म्हणतात, हो मला सगळं समजलेलं आहे, हीच खुनी आहे. त्यावरती प्रिया ओरडते, नाही मी खुनी नाहीये बाबा, साक्षीने खून केलाय, मी सगळं पहिल्यापासून खरं खरं सांगते. यावरती अर्जुन म्हणतो, बोला मी तुम्हाला माफीचं साक्षीदार करेन. मग प्रिया सगळं खरं सांगते, कसा खून झाला हे सांगते. त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, सगळी परिस्थिती अशी आहे, दोघींनी मिळून प्लॅन केलाय, दोघींनी मिळून प्लॅन करून खून केलेला आहे आणि ही परिस्थिती बदलता येण्यासारखी नाहीये. या दोघींचं जे काही चाललंय ते सगळं सगळं सत्य आता समोर आलंच पाहिजे. त्यानंतर रविराज म्हणतात कोर्टामध्ये मी मी पहिल्यापासून मी पहिल्यापासून आता इकडे बाजू घेत आलो होतो ते म्हणजे तन्वी, तन्वी म्हणजे तन्वी कसली, प्रिया मधुकर यांची. पण आज मी कोर्टाला सांगतोय निक्षून की कोणताही हिला माफीचा साक्षीदार करू नका, जी काही शिक्षा हिला द्यायची आहे ती शिक्षा द्या, द्या हिला शिक्षा. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतं प्रिया नाही बाबा, म्हणजे बाबा म्हणायचा अधिकार तू कमवलेला आहेस, ही खरी तन्वी नाहीये, ही खोटारडी आहे, ही माझी मुलगीच असू शकत नाहीये, कारण मी ऐकलेलं आहे खोट्या तन्वीला माझ्याकडे पेरण्यासाठी हा सगळा प्रकार झालेला आहे आणि या वेळेला मी गप्प बसणार नाहीये. आणि त्यामुळे त्यामुळे रविराज चिडतात आणि प्रियाच्या विरोधात जातात. फायनली प्रिया आणि साक्षी दोघी दोषी आहेत, कोर्टासमोर सिद्ध होतं. जज साहेब सांगतात दोघी दोषी आहेत, दोघींनाही शिक्षा होणार आहे आणि जन्मठेप आणि फाशी अशा दोन प्रकारच्या शिक्षा सुनावून कोर्ट ॲडजर्न करतात. कोर्ट ॲडजर्न झाल्यावरती अश्विनने हे लाईव्ह पाहिलेलं असतं. अश्विनने लाईव्ह पाहिल्यामध्ये त्याला आता जबरदस्त धक्का बसतो. ज्या तन्वीवरती आपण विश्वास ठेवला, ज्या तन्वीला या सगळ्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न केला, पण पण ती तन्वी आपल्या विरुद्ध धोका देती आहे. ती आपली बायको तर सोडा, ती तन्वी पण नाहीये. असं म्हटल्यावरती तिला आता त्याला जबरदस्त धक्का बसतो. त्याने लाईव्ह सगळं पाहिलेलं असतं. तो आता कोर्टात आलेला असतो आणि बास झालं, आता मला सहनच होत नाहीये. मी या सगळ्यामध्ये काय समजत होतो आणि ही काय निघाली, मला खरंच कळत नाहीये की आता या सगळ्याचा अर्थ तरी काय लावायचा. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे प्रिया सांगायला लागते, अश तू तरी माझ्यावरती विश्वास ठेव, अरे मी तुझी तन्वीच आहे. यावरती मग आता अश्विन म्हणतो, मी ऐकलंय कोर्टाचं लाईव्ह, रविराज काका काय बोलले, तू तन्वी सुद्धा नाहीयेस, अगं कोण आहेस तू, का आमच्या घरामध्ये आलेली आहेस? यावरती प्रिया बाबांना काहीतरी गैरसमज झालेला आहे आणि गैरसमज झाल्यामुळे ते सगळं बोलतायत, असं काहीही नाहीये. त्यावरती मग आता इकडे अश्विन तिला सांगायला लागतो, आत्ताच्या आत्ता माझ्या आयुष्यातून निघून जा. त्यावर कल्पना सांगायला लागते, तू एक गोष्ट मला सांगून जा, जर का या सगळ्यामध्ये तू तन्वी नाहीयेस तर मग ते गाठोडं आणि हे सगळं तू आणलंस तरी कुठून? कोण आहे आमची तन्वी? तू का आमच्या तन्वीला गायब केलेला आहेस? मला जे काही सत्य आहे ते सत्य समजलंच पाहिजे. अश्विन म्हणतो, बोल, आत्तापर्यंत तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, पण यापुढे यापुढे तू विश्वासघातकी मुलगी आहेस, तुझ्यावरती कुणीही विश्वास ठेवणार नाहीये.
त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा आता खरी तन्वी कोण आहे हे सत्य आम्हाला कळलंच पाहिजे. जाता जाता एवढं तरी एक काम करून जा की आम्हाला आमच्या खऱ्या तन्वीचं सत्य सांग. असं म्हटल्यावरती प्रिया सांगते, मीच तुमची तन्वी आहे, मीच तुमची तन्वी आहे, माझ्यावरती असे आरोप करू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच या सगळ्यामध्ये आता इकडे ती बोलायला लागते, काय बोल बोल लवकर. असं म्हटल्यावरती प्रिया तिकडून निघून जाते. पूर्णाजी कल्पना तिला थडथडीत थोबाडीत पण देतात आणि थोबाडीत देऊन आता तिला या सगळ्यामधून हकलवून लावतात. प्रिया तर निघून जाते, पण त्याच रविराज मधुभाऊंची भेट घेतात. मधुभाऊंची भेट घेतल्यावरती रविराज सांगायला लागतात, मधुभाऊ तुम्हीच या सगळ्यावरती काहीतरी प्रकाश झोत टाकू शकताय. मी साक्षी आणि प्रिया या दोघींना बोलताना ऐकलं होतं की खोटी तन्वी बनून मी यांच्या घरामध्ये शिरले, पण नक्की काय आहे मला काहीच कळत नाहीये, तुम्ही तरी सांगाल का? मधुभाऊ म्हणतात, मी खरं सांगू का, तर ते गाठोडं जर का तिने तुम्हाला दाखवलेल्या गाठोड्यामधल्या वस्तू या जर का आता इकडे तिने दाखवलेल्या तुमच्या मुलीच्या असतील तर तर ते गाठोडं आमच्या आश्रमातलंच आहे, म्हणजे तुमची मुलगी आमच्या आश्रमामध्ये नक्कीच असू शकेल. मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही एकदा काम करा, निवांतपणे सगळं कॅल्क्युलेशन जर का आपण काढलं तर प्रियाच्या वयाच्या किती किती मुली आपल्या आश्रमात होत्या किंवा प्रियाच्या वयाच्या किती मुलींना आपण आता आश्रमातून बाहेर केल्या, ते गेल्या आश्रम सोडून, हे सगळं शोधून काढूया आणि हे सगळं शोधून काढल्यावरती मग आपल्याला सत्य समजेल. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, प्रियाच्या वयाची तर एकटी सायलीच आहे ना. रविराज रविराज म्हटल्यावरती इकडे आता सांगायला लागतात मधुभाऊ, हो, आणि त्याचबरोबर अजून एक आमची जानकी होती, पण जानकी तिचं लग्न झालंय आणि ती कोल्हापूरला असते, ती एक अनाथ होती, पण जानकीला तिची आई आमच्याकडे घेऊन आली होती, त्यामुळे ती असण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण तिची आई स्वतःहून तिला सोडून गेलेली आहे, त्यामुळे ती नाही. आणि अजून एक मुलगी आहे, पण ही अजून एक मुलगी सुद्धा आता माझ्याकडे रेकॉर्ड असेल, तुम्ही बघू शकता. पण जर का मला ते गाठोडं दिसलं किंवा गाठोड्यातल्या वस्तू काय होत्या हे जर का समजलं किंवा तुम्ही मला तो फोटो जरी दाखवलात ना तरी मी ओळखेन, कारण हा फोटो ओळखून आता इकडे मी नक्कीच सांगू शकेन की काय आहे किंवा काय नाही आहे ते. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, माझ्याकडे छोट्या तन्वीचा फोटो आहे, तो फोटो मी तुम्हाला घरी आल्यावरती दाखवतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सत्याचा उलगडा होण्याची वेळ आली असते. त्यावरती कुसुम म्हणते, आम्हाला आधीपासूनच माहिती होतं की ही प्रिया तुमची मुलगी असू शकत नाहीये. मुळातच काहीही झालं तरीसुद्धा प्रिया तुमची मुलगी नाहीच असणार आहे, कारण इतकी कपटी आणि निर्दयी मुलगी ही तुमची कशी असू शकते मला खरंच कळत नव्हतं. आणि इतक्या कपटीपणाने वागणारी मुलगी प्रतिमा आत्यांची तर बिलकुल असू शकत नाही. मग आता रविराज म्हणतात, मधुभाऊ तुम्हीच माझी या सगळ्यामध्ये मदत करू शकता, तुम्हीच या सगळ्यामध्ये मदत करा, प्लीज प्लीज या सगळ्यामध्ये आता इकडे मला मला आता माझी मुलगी कोण आहे हे सत्य शोधण्यासाठी तुम्ही मदत करा. असं म्हटल्यावरती काहीही झालं तरी मी तुमची मदत करणार असं ते सांगतात. आणि त्यानंतर रविराज फोटो दाखवतात. फोटो दाखवल्यावरती मधुभाऊ तर हादरतात. ही तर माझी साऊबाळा आहे. साऊबाळ लहानपणी ज्या वेळेला माझ्याकडे आली होती त्यावेळेला साऊबाळ ही माझी अशीच दिसायची, पण आत्तापर्यंत हाच फोटो तर मी प्रियाच्या ह्याच्यामध्ये पाहिला होता. ज्या वेळेला प्रियाच्या कबर्डमध्ये हा मी फोटो पाहिला आणि त्याच वेळेला मी आता म्हटलं होतं तिला की माझ्या सायलीचा फोटो दे, पण तिने त्यावेळेला तो फोटो देण्यासाठी नकार दिला. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता इकडे मला तिच्यावर डाऊट होता असं म्हणत मधुभाऊंनी सत्य सांगित. रविराज घरी येतात आणि सत्याचा उलगडा करतात. ज्या वेळेला रविराजांनी घरी येऊन उलगडा केलेला आहे त्याच वेळेला आता इकडे सगळं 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 सत्य समोर आलेलं आहे. पूर्णाजीला ज्या आपण सायलीवरती आणि ज्या सायलीला आपण आता म्हणजे इतकं हे करतोय आणि त्या सायलीवरती आपण आता विश्वास ठेवला नाही, तीच आपली तन्वी असण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे तिला खूप वाईट वाटतं. ती सायलीच्या समोर येते आणि खरंच मी तुझ्याशी इतकं वाईट वागले, तुला इतकं हे केलं, पण तुझा चांगुलपणा जिंकलेला आहे, तुझ्यातला चांगुलपणा जिंकणार आणि या सगळ्यामध्ये आता खरंच तूच माझ्या प्रतिमा आणि आता यांची मुलगी असणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा आता कोणता चान्सच घ्यायचा नाहीये. तिसरी कुणी व्यक्ती आता येऊन काही सांगायच्या आधीच मला या सगळ्यामध्ये आता म्हणजे या सगळ्यामध्ये आता लगेचच तुझी टेस्ट करून घ्यायची आहे असं ती म्हणायला लागते. रविराजांना तर खात्री असते की मधुभाऊंनी सांगितलंय ते सत्य आहे, पण एकदा का माणसाचं ता म्हणजे दुधाने तोंड पोळलं की माणूस ताक पण फुंकून फिंकून पितो, तशा पद्धतीने प्रियाच्या या सिच्युएशनमध्ये मुलगी म्हणून तिचा स्वीकार केल्याचा पश्चाताप जो काही रविराजांना झालेला असतो, त्यामुळे रविराज आता मात्र जे काही सत्य आहे ते सत्य विचारपूर्वक आणि निर्णयपूर्वक घेण्याचा विचार करतात. मग त्याचमुळे आता इकडे सायलीची डी एन ए टेस्ट होणार आणि त्यानंतरच मग रविराज तिला आपली मुलगी म्हणून मान्य जरी करणार असले तरीसुद्धा पूर्णाई सांगायला लागते, मला खात्री आहे डी एन ए टेस्ट तुम्ही करायची तर करा रविराज, पण सगळ्यात पहिली मला खात्री आहे काहीही झालं तरीसुद्धा हीच आपली तन्वी आहे, हे सत्य अजिबात बदलता येणार नाहीये, हीच आपली तन्वी आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज पूर्णाईला म्हणतात, मला पण खात्री आहे, पण आता आता मी कोणतीही शहानिशा केल्याशिवाय काही करणार नाहीये. त्यामुळे रविराज जरी तटस्थ असले तरी पूर्णाजीने आपला निर्णय ऑलरेडी दिलेला आहे, सायलीची माफी मागितले आणि तूच माझी तन्वी असं म्हटले. आता खरं तर सायलीला खूप मोठा न्याय मिळालाय, पण या डी एन ए रिपोर्टमध्ये काही गडबड होऊ शकते का, किंवा या डी एन ए रिपोर्टचं काहीतरी विचित्र पद्धत करू शकतात का, नक्की काय होणार आहे आणि सायलीची आणि रविराज प्रतिमाची डी एन ए टेस्ट कशी येणार हे येणाऱ्या भागातच कळेल.